नमस्कार सर्वांना, आजच्या रेसिपी तुम्हाला खूप खूप स्वागत. मी दोडक्याची भाजी डाळ टाकून बनवते. मी दोन तीन तास डाळ भिजत ठेवले होते. छान असं आपली डाळ पण भिजलेली आहे. नंतर मी गॅसवरती पातेलं ठेवून स्वच्छ धुवून डाळ शिजण्यासाठी ठेवलेली आहे. तर डाळ आपली चांगली शिजवून घ्यायची. डाळ शिजताना गरम पाणीच वापरा, थंड पाणी वापरू नका. थंड पाणी टाकल्यामुळे डाळ लवकर शिजत नाही. तिकडे डाळ शिजते पण इकडे दोडका पण छान असं चिरून घेतलेला आहे, बघू शकताय. बारीक आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. त्याची साल जी असेल शिराची मी ती काढून घेतलेलं आहे वाटीमध्ये साईडला. त्याची चटणी वाटणार आहे मी. चटणी त्याची खूप भारी लागते खायला. आणि चटणीची तर चव एकच नंबर लागते खायला, भारी लागते. भाकरीसोबत अप्रतिम लागते चटणी. आता हे बघू शकता आपली डाळ पण छान असं शिजलेली आहे. तुम्ही नेहमीच नुसतं दोडक्याची भाजी खाऊन कंटाळा असाल तर मस्त अशी तुरीची डाळ टाकून एकदा दोडक्याची भाजी बनवून खावा, तर खूप भारी लागते खायला. मी नेहमीच आमच्या घरामध्ये अशी भाजी बनवते. तर अगदी लहानापासून मोठ्यांना खूप आवडीनं भाजी खातात दोडक्याची. आपली डाळ पण आता हे बघू शकता छान असं शिजलेली आहे डाळ. तर हे बघा, आता स्वच्छ धुवून मी त्याच्यामध्ये डाळीमध्ये दोडका टाकून घेते. दोडका पण मस्त होता, कवळा होता, मस्त लुसलुशीत होता दोडका. तर म्हणलं त्याची भाजी बनवून घ्यावं, नाही तर खराब होऊन जाईल. तर मटकर आता मी भाजी बनवते दोडक्याची. हे बघू शकताय, स्वच्छ धुवून मी दोडका टाकलेला आहे. छान असं मिक्स करायचं त्याला. तर हे बघा छान असं शिजतोय आपला दोडका. त्यातच मी आता घरातलं जे साठवायचं काळं तिखट असतं ते टाकलेलं आहे. हळद पावडर टाकून घेते. लाल तिखट टाकते कलरसाठी, बेडगी मिरची पावडर ते टाकलेलं आहे. आता इथं कोथिंबीर आणि लसूण वाटलं होतं ते टाकून घेते मी. तुम्ही ह्या आधी खाल्लं नसेल नक्की एकदा भाजी बनवून खावा, खूप भारी लागते खायला. तर हे बघा चवीनुसार मीठ टाकून घेते मी. हे बघा त्यातच मी तेल टाकते. तेल तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आपल्याला छान असं तेल टाकलं, भाजी छान असं शिजवून घ्यायचे. तर हे बघा आता त्यातच मी भाजलेला शेंगाचा कूट टाकून घेते. थोडा कारळाचा कूट पण टाकते. माझ्याकडं दोन्ही पण आहे, मी दोन्ही पण थोडं थोडं टाकून घेतलेलं आहे. शेंग शेंगाचा कूट बी आणि भाज हे पण कारळाचं कूट पण. तुमच्याकडं कारळाचं कूट जर नसेल तर तुम्ही शेंगाचं कूट जरी वापरलं तर काही हरकत नाही. तुमच्याकडे दोन्ही असेल तुम्ही दोन्ही पण टाकून घेऊ शकता. तर मी घरकुलची मसाला पूड टाकते. तुमच्याकडे जे असेल तर तुम्ही मसाला पुडी वापरू शकता. तर तुम्हाला इथं पाणी वाढवायचं तुम्ही पाणी इथं वाढवू शकता, पण मी जास्त पाणी नाही करणार आहे.
तर आपला दोडका छान शिजला का बघू आता आपण. हे बघा, आरामात तुटतंय दोडका आपला, छान असा शिजलेला आहे. मऊ छान शिजवून घ्यायचा दोडका पण. तर हे बघा, मस्त अशी दोडक्याची भाजी झालेली आहे. तर हे बघा, मस्त दोडक्याची भाजी झाली, आता आपल्या खाण्यासाठी तयार आहे. तर ताजी कोथिंबीर टाकून घेते मी चिरून त्याच्यावरती बारीक. तर हे बघू शकताय तुम्ही, ही भाजी भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत खाऊ शकता. तर हे बघू शकता किती छान दिसते भाजी. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी आजची? रेसिपी बघून जरा लाईक करत जावा, शेअर करत जावा. नुसतं बघून रेसिपी सोडत जाऊ नका, लाईक करत जावा त्याला, म्हणजे आम्हाला पण भारी वाटतं व्हिडिओ बनवायला ते. चला बाबा, आपले व्हिडिओ पण कोण ना कोण पाहतात. तर तुम्हाला कशी वाटली आजची रेसिपी, आवडली का? आवडली प्लीज चॅनल लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्यामुळे तुमच्या मनापासून खूप.